एकच number.
Hello guys, welcome to our my another vlog. आणि मी आहे तुमची सोनाली. आज मी क्रिएट करत आहे नऊवारी लुक, महाराष्ट्रीयन लुक. ॲक्च्युली म्हणण्यात काहीच अर्थ नाही आहे, because महाराष्ट्राची शान नऊवारी, ठीक आहे.
शकता अजून पिको फॉल वगैरे काही केलेला नाही.
सो आज मी नऊवारी वेअर करून तीही तुमच्यासमोर मी वेअर करणार आहे. आणि पद्धत खूप सोपी आहे, तुम्ही फार इझिली ती वेअर करू शकता आणि तुम्हाला कोणाची मदतीची गरज लागणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुमची नऊवारी साडी वेअर करू शकता. सो चला,
मी साडी घेतलेली आहे आणि ही साडी मी नऊवारीमध्ये वेअर करणार आहे. बट मी याचा ब्लाऊज शिवला नाही, because ही सहावारी साडी आणि हिला मला क्रिएट करायची नऊवारीमध्ये, त्याच्यामुळेच मी हिचा ब्लाऊज अजिबात शिवलेला नाही आहे. मग त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं टच येण्यासाठी, मीन्स ॲक्टर्स किंवा बॉलिवूड टच येण्याकरता मी ह्याच्यावरती सिवलेस क्रॉप टॉप यूज करणार आहे. ओके, जो ह्याला मॅच देखील होईल आणि माझ्या एका नऊवारीला एक वेगळा टच देऊन जाईल. ठीक आहे, अशा अनुषंगाने मी ही साडी वेअर करणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा, ठीक आहे. आणि साडी मी दाखव, जो पाहू शकता मी ह्याच्यावरच वेअर करणार आहे. ओके, जो मला वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. ॲक्च्युली साडी वेअर करण्यासाठी काय हवे महत्त्वाचं, साडी वेअर करता आली पाहिजे, that's important. Okay, जो मी इथे बरीच बरीच अशी साडी सोडते, ठीक आहे. साडीचा मध्य मध्य म्हणजे बरीच सोडली आहे, ठीक आहे. बरीच सोडी सोडल्यानंतर ना इथे मी बांधणार आहे not. Okay, केस मागे घेणं गरजेचं आहे, फिटिंग व्यवस्थित यायला हवी. सो लाईक ओके, then माझा क्रॉप टॉप खूपच क्रॉप आहे, त्याच्यामुळे म्हटलं की नको. ओके, जो ही साडी ओके, हा ब्लाऊज पीस आहे. मी खूप खूप दिवसापासून आहे ना मला हा लुक क्रिएट करायचा होता, त्यामुळे मी नाही काढला हा पीस. ओके, आणि थोडंसं वेगळं काहीतरी टच येईल म्हणून हा ब्लाऊज पीस मी आहे तसाच घेतला आहे. Then तुम्ही पाहू शकता, सो ह्याला मी टक करेल बॅक साईडला. सो मी टक करणार बॅक साईडला, ठीक आहे. हो, सो आले व्यवस्थित.
ठीक आहे. Then ही साडी उरलेली बाजू आपली ती घ्यायची ह्या पायातून. ओ my God, किती काय काय करावं लागतं यार. ठीक आहे, बघतो काय म्हणतोय. गॉड केले खेद आहे सो तसं काही. ठीक आहे, हे पल्लू. ओके, then पल्लूच्या प्लेट्स ह्या पायातून मी घेतला. Then मी तर लावून घेते पिन. पिन का लावते? Because आता मी दोन मिनटाच्या आत, ठीक आहे, जो माझा क्रॉप टॉप आहे तो मी आधी वेअर करेल आणि त्यानंतर ना मग पिनअप करेल. आणि क्रॉप टॉप वेअर केल्यानंतरनची मग जी प्रोसेस आहे, ठीक आहे, because ह्याला जर पिनअप मी केलं तर मग तो तसं ह्याच्यावर पण काही वाईट नाही दिसत आहे, हो ना? बट जो लुक यायला हवा, ठीक आहे, तसं ह्याच्यावर पण मस्त दिसतं यार, काहीतरी वेगळं आहे.
बरोबर.
बरोबर आहे. बट मी ह्याच्यावर पण छान वाटतं, पण मी पाहते क्रॉप टॉपवरती मी ट्राय करते. ठीक आहे, आणि मग ओके, then इतका मला पल्लू हवा आहे तो मी काढून घेतला आहे. सो आता ह्या पुढच्या मिऱ्या आहेत, ठीक आहे, आणि एक वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. हे असं, ठीक आहे, आधी हे असं घ्यायचं आहे, ठीक आहे, आणि त्यानंतर ना ह्या ज्या प्लेट्स आहेत, ओके ओके, ते मी तुम्हाला दाखवते एक दोन मिनटं फक्त. मला आधी हे टक केल्यानंतरच मी ते टक करू शकते. करा बंद करा. सो गाईज, मी क्रॉप टॉप वेअर केलेला आहे, ठीक आहे. खूप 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 आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत, ओके, सो ही प्लेट इथे मिरी घालून, इथे अशी मिरी घालून, ही अशी, ठीक, ही अशी मी अटॅच करणार आहे इथे. त्याच्यामुळे पोट खूप दिसतंय माझं, आधीच आहे त्यात आणखीन दिसतंय. ठीक आहे, मी याला थोडंसं पिनअप करते इथे. इथे पिनअप केलं की लुक छान येईल. Then इथे पिनअप एक करावं लागेल. क्रॉप टॉप पिन लावायची म्हणजे किती किती मला क्रॉप टॉपवरती नऊवारी नेसण्याचा. अरे यार, पिन पण बसत नाही माझी. ओके, फायनली ठीक आहे. जोपर्यंत ती बसली नसती ना काय, तोपर्यंत काय आणि का असं. इथे मी कुठेतरी पिन अटॅच केलेली आहे. ठीक आहे, सो ह्याच्यावर फक्त मला ज्वेलरी वेअर करायची, ठीक आहे, हेअरस्टाईल करायची, ज्वेलरी वेअर करायची. दोन मिनटाचा वेळ द्या. दोन मिनटात पुन्हा पुन्हा थोडंसं मी त्याच्यात बिंदी मोठी लावायची. त्यानंतर ना फायनली माझा लुक मी तुम्हाला दाखवेल की मी मस्त कसा क्रिएट केला आहे. ओके, फक्त दोन मिनटं द्या यार, फक्त दोन मिनटं. सो गाईज, हेअर थोडे कर्ली केले, ठीक आहे. आणि हा आहे माझा फायनल लुक. सो ज्वेलरी पण मराठमोळी ज्वेलरी वेअर केली. केसांना काही नाही, फक्त इथून एक क्लिप लावलाय आणि हे केस थोडेसे कर्ली केलेत. ओके, सो फायनली माझा लुक रेडी आहे. आणि थोडंसं टच येण्यासाठी, म्हणजे मीन्स काहीतरी वेगळं युनिक वाटावं म्हणून मी क्रॉप टॉप वेअर केलेला आहे. ठीक आहे, आणि हा माझा आहे लुक.
सो कसा वाटतोय नक्की मला सांगा, हा लुक माझ्यावर कसा वाटतोय. काहीतरी वेगळं, महाराष्ट्रीयनमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा छोटासा एक प्रयत्न की आपण आपली महाराष्ट्रीयन संस्कृती एक वेगळ्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न, सिम्पल सोबर आणि अशा पद्धतीने. जास्त हेवी मेकअप नाही केला because मला जास्त हेवी मेकअप अजिबात आवडत नाही. सिम्पल सोबर मेकअप आहे. ग्रीन कलरच्या बँगल्स, त्यासोबत मोती, मोती ही हवेच, ठीक आहे. आणि हा कमरपट्टा देखील मोत्यांचा मी यूज केला आहे. मला मोती फार आवडतात. ॲक्च्युली मला ज्वेलरी पण मोत्यांची यूज करायची होती, पण हा गोल्डन कलरचा पट्टा आहे आणि त्याच्यावरती ही ठुशी जी महाराष्ट्रीयन आहे ती ठुशी खूप फार उठून दिसते, त्याच्यामुळे मी महाराष्ट्रीयन ठुशी यूज केलेली आहे. आणि खूप सिम्पल पद्धतीने, म्हणजे कोणाचीही मदत न घेता आपण आपली साडी, आपण आपला लुक क्रिएट करू शकतो. सो पहिली मी तुम्हाला माझा लुक दाखवते स्टार्ट, म्हणजे बघा तुम्ही पायापासून बघा तो लुक. लुक पहा आधी, लुक पाहिल्यानंतर ना मग मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते, बोलते थोडंसं.
थोडे.
आणि हो गाईज, लास्ट बट इम्पॉर्टंट, नथ. नथ राहिली होती माझ्याकडनं वेअर करायची, मीन्स मी वेअर केली होती बट ती पडली माझ्याकडनं गडबडीत गडबडीत. सो सो गाईज, हा माझा लुक कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि बऱ्याच प्रकारच्या साड्या मला वेअर करता येतात, ठीक आहे. तर कोणाला शिकायच्या असतील किंबहुना कोणाला आवड असेल तर नक्की सांगा. मी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला नेसून नक्कीच दाखवेल, जेव्हा केव्हा मला वेळ असेल त्यावेळेस. जास्त असं प्रॉपरली नाही, ठीक आहे, बट जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा तेव्हा मी माझा लुक क्रिएट करून तुमच्यासमोर नक्की दाखवेल, नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला ना आत्ता असं वाटतंय की आणखीन काहीतरी थोडंसं वेगळं करावं, मीन्स करते मग पहा तुम्ही. बट हा लुक कसा वाटतो नक्की सांगा. सो गाईस, आणखीन काहीतरी डिफरंट म्हणून मी आत्ता वेणी घातली आहे, ठीक आहे, केसांची. आणि कर्ल्स केल्यामुळं केस थोडीशी छोटी वाटतात, नाहीतर इथपर्यंत छान केस माझे लॉंग झाले. आणि एक फ्लावर लावलं आहे. मला ॲक्च्युली जुडा आंबाडा करायचा होता, जो महाराष्ट्रीयन लुकवरती खूप सुंदर दिसतो. आणि क्रॉप टॉप वेअर केल्यामुळे, मीन्स क्रॉप आहे पाहू शकता, क्रॉप टॉप आहे हा माझा, त्याच्यामुळे इथून मी पल्लू घेतला, नाहीतर मग पुन्हा येतील अतिशहाणी लोक जे डोकं खातील की महाराष्ट्रीयन लुक केला आहे आणि त्याच्यावरती क्रॉप टॉप का वेअर केला आहे, ठीक आहे. सो असे शिकवणारे बरीच असतात, त्यांचं काय मला घेणं देणं नाही आहे, बट मलाही कळतं आहे काय करायला हवं आणि काय नको. सो हा लुक माझा कसा वाटतोय नक्की मला सांगा, नक्की सांगा. हा फ्लावर कसा वाटतोय, हा लुक कसा वाटतो, ही नथ कशी वाटते, ही टिकली कशी वाटते. आज खूप मोठी टिकली लावली आहे, फक्त याच्यामध्ये मी सिंदूरचा वापर नाही केलेला, कारण की मधून भांग नव्हता घेतला आज मी. थोडीशी इथून केस घेतली आणि ती इथे टक केलेली आहेत. ओके, लिपस्टिक देखील छान लावलेली आहे, म्हणजे या साडीला छान साजेशी, ठीक आहे. आणि हा सिम्पल माझा असा लुक आहे जो तुम्ही अवघ्या अर्ध्या तासामध्ये रेडी होऊन कोणत्याही लग्नामध्ये, पार्टीमध्ये स्वतःचा लुक क्रिएट करून चार चांद लगा सकते हो भाई. सो तसा हा लुक आहे. सो कसा वाटतोय नक्की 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 कॉमेंट करून सांगा. ओके, आणि लाईक करत जावा, कारण की खूप मेहनत लागते एक एक व्हिडिओ शूट करायला, तो क्रिएट करायला, नवीन क्रिएटिव्हिटी विचार करायला. सो काहीतरी नवीन घेऊन यायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. सो नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा. याच्यासोबतच मी माझे काही फोटो शेअर करेलच, फोटोंना देखील लाईक करा, कॉमेंट करा, खूप प्रेम द्या. आणि आणि जे तुम्ही आत्ता सध्या मला प्रेम देताय ना, लव you guys, खरंच खूप प्रेम देताय, खूप प्रेम देताय. व्हिडिओ माझे खूप छान आत्ता सध्या व्हायरल होऊ लागलेत, खूप प्रेम देताय, त्याकरता मनाकर मनापासून आभार तुमचे. ठीक आहे, झालं.